नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आज ichalkaranjiमध्ये पुकारण्यात आलेल्या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद.
बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने सर्व पक्षांतर्फे ichalkaranji शहरामध्ये बंदचे आवाहन करण्यात आले होते. बंद यशस्वी करण्यासाठी हिंदू संघटनांकडून शहरातील मुख्य थोरात चौकातील आठवडी बाजार, मध्यवर्ती बसस्थानक, शाहूपुतळा परिसर, मलाबादे चौक परिसर, शहापूर परिसर, जवाहरनगर परिसर, gandhiputala परिसर या ठिकाणातील सर्व व्यावसायिकांनी आपापली दुकाने बंद ठेवून पाठिंबा दिला. दिवसभर बंद पाळण्यात आल्यानंतर सायंकाळी एक तास शाहूपुतळा ते गांधी पुतळ्यापर्यंत मानवी साखळी तयार करून मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये सर्व पक्षातील पदाधिकारी, नेते मंडळी उपस्थित राहून मोर्चाला पाठिंबा देत घोषणाही दिल्या. तसेच बांगलादेशात हिंदू बांधवांच्यावर व मंदिरांवर झालेली तोडफोड यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला.
जय श्रीराम. सकल हिंदू समाज ichalkaranji यांच्या वतीनं बांगलादेशमध्ये जे हिंदूंच्यावर अन्याय अत्याचार झालेले आहेत त्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं एक दिवसाचा लाक्षणिक बंद आणि मानवी साखळीचं आयोजन सकल हिंदू समाजाच्या वतीनं करण्यात आलं होतं. हा बंद शंभर टक्के कडकडीत यशस्वी झालेला आहे. तसेच हा संदेश अखंड हिंदुस्थानातील जनता आणि अखंड हिंदुस्थानातील हिंदू संपूर्ण जगाला देऊ शकतात की जगामध्ये जर कुठं हिंदूंच्यावर हल्ले झाले, अत्याचार झाला तर समस्त हिंदूंच्या पाठीमागं हिंदुस्थानातील हिंदू खंबीरपणे उभे आहेत. हा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून, बंदच्या माध्यमातून स- समस्त जगाला हा हिंदू देऊ शकतात.
जय श्रीराम. आज बांगलादेशामध्ये हिंदूंची परिस्थिती अत्यंत कठीण आणि तिथं राहणं मुश्किल झालेलं आहे. तर त्या बांगलादेशमधल्या हिंदूंना समर्थन करण्यासाठी या ठिकाणी सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि सर्व हिंदू बांधवांनी आज रस्त्यावर उतरून आणि हातामध्ये हात धरून त्यांनी असं दर्शवून धरलं की आम्ही सब हिंदू हम एक है, असं त्यांनी एक प्रकारचा संदेश या जगाला दिलेला आहे. भविष्य काळामध्ये या जगातला कुठलाही हिंदूला अन्याय झाला तर हिंदुस्थानातला हिंदू अजिबात स्वस्थ बसणार नाही आणि हिंदुस्थानामध्ये सुद्धा हिंदू आता याच्या पुढच्या काळात कुठल्याही परिस्थितीमध्ये अन्याय सहन करून घेणार नाही आणि असाच आवाज उठवत राहणार. आणि आता हिंदू एकजूट झालेला आहे. पुढच्या काळात आणि याच्यापेक्षा जास्त पटीनं हिंदू एक होऊन आणि येणाऱ्या सगळ्या संकटाचा सामना आम्ही आम्ही साम दाम दंड भेद वापरून त्याचा मुकाबला केल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम, भारत माता की जय.
नाव प्रभाकरराव मस्कर, श्री शिवप्रसाद हिंदुस्थानचा धारकरी आहे. आज आपण सर्व हिंदू संघटना आणि हिंदू समाजानं, सकल हिंदू समाजानं ichalkaranji बंदचं आवाहन केलं होतं आणि त्या बंदला समस्त हिंदू इचलकरंजीकरांनी शंभर टक्के प्रतिसाद देऊन आज दिवसभर बंद पाळलेला आहे आणि संध्याकाळी पाच ते सहा एक तास मानवी साखळी यशस्वी करून दाखवलेला आहे की हिंदू कसा एकजूट राहतो हे एकामेकाचा हात धरून मानवी साखळी करून एक दाखवलेला आहे. हा संदेश देण्याचं मागचं कारण बांगलादेशमधले जे हिंदू आहेत, हिंदूंची मंदिर आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आले आहेत, ते कुठंतरी थांबावं आणि भारत सरकारनं, नरेंद्र मोदी सरकारनं इथे बांगलादेशला हिंदूंना संरक्षण पुरवावं यासाठी हा संदेश जगाला जावा यासाठी हे बंद पाळलं होतं आणि ते यशस्वी झालेलं आहे. तर तरी हे आंदोलन सक्सेस पूर्ण झाल्याबद्दल इचलकरंजीचा मी धन्यवाद देतोय.